श्रावणामध्ये मंडळी अळूवडीचा बेत तर झालाच पाहिजे. त्यासाठी मी इथे काळ्या देठाचं पान घेऊन आली आहे. पानाच्या मागच्या शिरेचा भाग मी कापून लाटून घेतलाय, त्यामुळे पान लवचिक होतं. त्यानंतर आता मिश्रण करण्यासाठी मी इथे आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण करून घेतलंय. त्यानंतर मी इथे तीन चमचे चण्याचं पीठ घेतलंय, एक चमचे तांदळाचं पीठ, एक चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे मीठ, तीळ आणि जे आपण मिरचीचं वाटण वाटून घेतलं होतं ते गूळ पाणी आणि चिंचेचं पाणी हे आपण मिक्स करून लावून घेतलंय. त्यानंतर आपण पानाला व्यवस्थित पीठ लावून घेऊया. पानं आपण एकमेकांच्या विरुद्ध दिशेने लावून घेतली आहेत, त्यामुळे फोल्ड करून रोल करायला सोपं जातं. त्यानंतर आता आपण या पानांचा घट्ट असा रोल करून घेणार आहे. भांड्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलं होतं. पंधरा मिनिटं आपण आता अळूवडी मस्तपैकी शिजवून घेतली आहे. तव्यामध्ये आपण हिला पाच पाच मिनिटं दोन्ही बाजूनी मस्तपैकी शॅलो फ्राय करून घेऊया. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर सेजल्स रेसिपीला सबस्क्राईब करा.